पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत पीएम धनधान्य कृषी योजना आणि कडधान्य उत्पादन आत्मनिर्भरता मोहिमेला प्राधान्य प्रारंभ. या दोन्ही योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यात आमूलाग्र परिवर्तन घडवतील. संपूर्ण देशाचा विकास होत असताना कृषी क्षेत्र वंचित ठेवून चालणार नाही, पंतप्रधानांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याबरोबरच पीक उत्पादकतेला बळकटी देण्याच्या उद्देशानं राज्यातल्या नऊ जिल्ह्यातही या उपक्रमांची सुरुवात. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं कृषी क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन शक्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात शक्य असेल तिथे युती आणि वेगळं लढल्यास मित्रपक्षांवर टीका न करण्याच्या सूचना दिल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या घडामोडींना वेग, प्रमुख राजकीय पक्ष आणि आघाड्यांच्या बैठका. दिल्ली क्रिकेट कसोटीमध्ये भारताचा पहिला डाव पाचशे अठरा धावसंख्येवर घोषित, वेस्ट इंडिजची अडखळत सुरुवात. आणि महिला विश्व करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात विशाखापट्टणम इथे लढत.